हे जे पेन असतात बघा, जे संपल्यानंतर किंवा खराब झाल्यानंतर आपण फेकून देत असतो, तर ह्या पेनचे टोपण टाकून न देता याचे भरपूर सगळे आपण घरामध्ये किंवा किचनमध्ये याचे यूज करू शकतो. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही कधीच हे पेनचे टोपण आहे ते टाकून देणार नाही. तर काय करायचं आहे की याचे किचनमध्ये बघा बऱ्याचशा गोष्टींसाठी आपण याचा यूज करू शकतो. तर त्यातल्या त्यात असा यूज बघा, आपण हे जे खाऊचे पॅकेट्स वगैरे असतात हे जर ओपन केल्यानंतर असंच ठेवून दिलं तर हे काय होतं की नंतर मऊ पडतं आणि नंतर ते आपल्याला खाण्यालायक राहत नाही, ते आपल्याला फेकून द्यावं लागतं. तर यासाठी काय करायचं आहे की आता फूड रॅ पॅकिंगच्या ज्या क्लिप असतात त्या जर तुमच्याकडे नसतील तर अशा पद्धतीने पेनचे जे टोपण आहे त्याचा यूज करूनसुद्धा हे पॅकेट्स तुम्ही व्यवस्थित एअरटाईट पॅक करून ठेवू शकता. अजिबात यामध्ये नंतर हवा जात नाही आणि तुमचे जे हे राहिलेले जे थोडंफार चिप्स वगैरे असतील किंवा हे अजिबात खराब होत नाही. तर बघा असं पॅक करून घ्यायचं आणि नंतर पेनचं टोपण तुम्हाला लावून द्यायचं. तर हे असं ठेवल्यानंतर हे अजिबात खराब होत नाही. तर असे बरेचशा गोष्टी पॅक करण्यासाठी किचनच्या तुम्ही हे मसाले असतात, मसाल्यांचे पदार्थ असतात, त्याचे पॅकेट्स असतात, हे सुद्धा या पेनच्या झाकणाने टोपणाने तुम्ही पॅक करून ठेवू शकता. तसंच बघा आता मुलं अभ्यास करत असताना जर फॅन वगैरे चालू असेल तर हे पुस्तक परत असं यावरती येत असतं किंवा नवीन असेल तरीसुद्धा ते असं होतं. तर अशा वेळी काय करायचं आहे की हे जे पेनचं टोपण आहे तुम्ही अशा पद्धतीने त्यांना लावून द्या. तर बघा त्यांना नंतर अभ्यासाला सुद्धा डिस्टर्ब होत नाही, ते अजिबात हलणार नाही. तर असाच पेनच्या टोपणाचा आपण अजून एक कपडे सुकवण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकतो. तर कधी अचानक घरी पाहुणे वगैरे आले असतील, कपडे जास्त असतील, चिमटे कमी पडले तर अशा गोष्ट पेनच्या टोपणाचा यूज करून तुम्ही तुमच्या कपड्यांना म्हणजे चिमट्याच्या ऐवजी टोपणाचा सुद्धा यूज इथे होऊ शकतो. आणि असे बरेच यूज तुम्ही किचनमध्ये तुमच्या ह्याच्यानुसार करू शकता. तसेच बघा आता लहान मुलं जर घरात असतील तर असं फ्रीजवरती ले इकडे ले तिकडे ले असं चालूच असतं. मग आता हे पुसून काढायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की फक्त परफ्यूमचा यूज करायचा आहे. घरामध्ये आपल्या एक्सपायर झालेला वगैरे परफ्यूम असेल किंवा कोणी यूज करत नसेल तो असेल तरी तो घ्यायचा आणि त्याच्याने तुम्हाला हे अगदी दोन मिनिटात तुम्ही हे मार्करचे वगैरे डाग असतील तर ते काढू शकतात. आता घरावरती मुलांनी कुठं जरी लिहिलं असेल तर ते अशा पद्धतीने तुम्ही एकदा स्प्रे करून घ्या आणि नंतर कापडाने पुसून घेतलं की लगेच हे मार्करचे किंवा पेनचे जे डाग असतील ते अगदी इझिली ह्या परफ्यूमच्या मदतीने तुम्ही काढू शकता. आता कारलं तर कडू असल्यामुळे खायला कोणाला आवडत नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने कारलं बनवलं तर ते अजिबात कडू होत नाही. तर कालू का कारल्याची भाजी करत असताना तुम्हाला हे जर कट केलेलं कारलं आहे त्यामध्ये काय करायचं की मीठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. आता सगळ्या कारल्यामध्ये असं थोडं थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिट ह्याला साईडला ठेवून द्यायचं. मिठामुळे काय होतं की कारल्याला पाणी सुटतं आणि पाणी ते आपण नंतर पिळून काढल्यानंतर किंवा धुवून काढल्यानंतर कारल्याचा कडवटपणासुद्धा त्या मिठाबरोबर निघून जातो आणि नंतर कारल्याची भाजी केली तर ते अजिबात कडवट वगैरे होत नाही. तर आता बघा असं मीठ लावून ठेवलं आणि तुम्ही थोड्या वेळानं जर असं याला दाबून घेतलं तर यातून पाणी निघतं. तर मिठामुळे पाणी सुटतं आणि कारल्यातला कडवटपणा या पाण्याबरोबर बराचसा निघून जातो. आणि भाजी करताना थोडासा नकळत चिंच आणि गूळ यामध्ये टाकलं टाकून बनवलं तर अजिबात ही भाजी नंतर कडवट होत नाही. आणि आता बघा सगळ्याच पदार्थामध्ये भेसळ असते. आता जशी की दुधामध्ये असते, आता तांदळामध्ये सुद्धा प्लास्टिकचे तांदूळ, अंडीसुद्धा आपण अगोदर पाहिलं होतं की प्लास्टिकची अंडीसुद्धा येतात. तर तुम्हाला तांदूळ घरी आणल्यानंतर हे चेक करून बघायचं आहे की आपण आणलेले तांदूळ हे यामध्ये भेसळ वगैरे नाही किंवा हे तांदूळ प्लास्टिकचे आहेत की नाही. तर तुम्हाला थोडंसं पाण्यामध्ये तांदूळ टाकून बघितलं की काय होतं की आपले नॉर्मल तांदूळ असतील तर ते असे तळाशी जाऊन बसतात आणि याचा कलरसुद्धा बघा पाण्यावरती असा पांढरटपणा येतो. पण जर प्लास्टिकचे तांदूळ असतील तर ते पाण्यामध्ये अजिबात बुडत नाहीत, ते वरती राहतात. मग त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की हे तांदूळ प्लास्टिकचे आहेत किंवा चांगले आहेत ते. आता अजून एक टिप आपण अशी पाहणार आहेत की बघा आता केसांचे प्रॉब्लेम्स पण बरेच आहेत की केस लवकर पांढरे होतात किंवा के आता थंडीच्या दिवसात केसांमध्ये डॅन्ड्रफ होत असतो. तर आपण मेहंदी कोणतीही मेहंदी तुम्ही भिजवत असाल तर त्यावेळीसुद्धा ह्या पाण्याचा यूज करू शकता किंवा ते नसलं तर फक्त तुम्ही केसाला कंडिशनर करण्यासाठी सुद्धा याचा क यूज करू शकता. हे लावून ठेवायचं आपण तयार केलेलं मिश्रण आणि नंतर धुवून घेतल्यानंतर तुमच्या केसांना फार छान शाईन चकाकी येते किंवा केस गळती कमी होण्यासाठी सुद्धा याची मदत होते. तर कांदा थोडेसे दोन चमचे चहा पावडर आणि कढीपत्त्याची पानं घ्यायची, यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसवरती एक पाच मिनिट तुम्हाला थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे कांद्याचं रस पूर्ण आणि या कढीपत्त्याचं पूर्ण रस या पाण्यामध्ये उतरेल आणि नंतर हे तुम्हाला गाळून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं थंड झाल्यानंतर हे पाणी तुम्ही मग केसांना लावून घेऊ शकता किंवा तुम्ही मेहंदी भिजवत असाल केसांना लावण्यासाठी तरीसुद्धा चालू, त्यामध्ये हे पाणी ॲड करून मेहंदीसुद्धा भिजवून घेऊ शकता. आणि केस धुवायचे असतील तर आता बघा थंडीमध्ये डॅन्ड्रफ हा केसांमध्ये जास्त प्रमाणात होत असतो, त्यामुळे यामध्ये थोडासा लिंबू असेल तर अर्धा लिंबूचा रस यामध्ये टाकलेला आहे आणि थोडासा कापूरसुद्धा तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. कापूरमुळे डॅन्ड्रफ आपल्या केसातून जाण्यास मदत होते. आणि नंतर हे केस तुम्ही केसाला लावून अर्धा तास ठेवून द्या आणि नंतर धुवून घेतले तर केस छान स्वच्छ होतात आणि केस गळतीसुद्धा कमी होते आणि केसातील डॅन्ड्रफसुद्धा कमी होतो. आता बघा प्रत्येक वेळी आपल्या घरात फ्रू ज्युसर असेल असं नाहीच, तर किंवा ज्यूस करायचा असेल आणि लाईट गेली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की ह्या संत्रीचा ज्यूस तुम्ही घरामध्ये सुद्धा अगदी इझिली बनवू शकता. तर अशी जी पुरणाची गाळणी असते किंवा अशी छोटी गाळणी असेल तर त्यामध्ये तुम्हाला असं संत्री टाकून घ्यायची आणि तुम्ही पेल्याने वगैरे किंवा वाटीने असं दाबून याच्यातील रस काढू शकता, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही मध्ये तर अशा पद्धतीने हाताने सुद्धा तुम्ही इझिली या संत्रीचा ज्यूस काढून छान ज्यूस तयार करू शकता. तर यामध्ये थोडीशी साखर टाकून मिक्स केली तर खूप छान असा ज्यूस तयार होतो. आता लाईट नसेल तर किंवा फूड ज्युसर नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच यातील ज्यूस काढून घेऊ शकता. आणि यातील बिया अजिबात बारीक होत नाही, त्यामुळे कडवटपणा वगैरे अजिबात येत नाही. तर मस्त फ्रेश असा ज्यूस तयार होतो. आता थोडीशी साखर आणि नकळत किंचितसं काळं मीठसुद्धा टाकून हा ज्यूस तयार होऊन जातो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल